आता एक नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन लागलेली आहे 09057. कोणती आहे का माहिती. हे बघा, एक नंबरला लागली आहे गाडी, बहुतेक क्रॉसिंगसाठी थांबली असावी. chiplun railway station बघू शकता मित्रांनो, रस्ता देखील आता एकदम टकाटक झालेला आहे. रस्त्याचं काम एकदम प्रॉपर झालं आहे. फायनली तब्बल अर्धा ते पाऊण तासानंतर ट्रेन आलेली आहे 02197 jabalpur express. बघू शकता मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Vinayak Bait तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता शिमगोत्सवाची सांगता झालेली आहे काल, म्हणजे पेटपामधील शिमगा संपून आता मी चाललेलो आहे पुन्हा एकदा मुंबईला. कसं आहे ना मित्रांनो, थोडं मन जड होतंच, कारण कसं आहे, शिमग्यासाठी आपण गावी येतो त्यावेळेला खूप जास्त एकदम असं खुशीमध्ये असतो, पण ज्यावेळेला परतीचा प्रवास करावा लागतो ना शिमगा संपून, त्यावेळेला तो नकोसं वाटतं मित्रांनो. अजून काही शिमगा संपलेला नाही आहे, पण कसं आहे ना, आपल्याला मुंबईला जावं लागणार आहे, कारण जॉब वगैरे सर्व गोष्टी आहेत. त्यामुळे आता शिमगा जो आपला मापातला होता तो संपून आता पुन्हा एकदा मी निघालोय. आणि बघू शकता मित्रांनो, आता कडाक्याचा ऊन देखील पडलेला आहे. आपल्यासोबत तन्मय आलाय मला सोडायला. आणि आजचा आपला प्रवास हा कोणत्या ट्रेनने होणार आहे सर्व काही तुम्हाला मी पुढे गेल्यावर सांगतोच. तर आजची देखील एक असली आपली प्रवासाची एक व्हिडिओ होणार आहे, म्हणजे परतीचा प्रवास. तर बघू मित्रांनो, स्टेशनला जाऊन काय गर्दी असणार आहे, काय काय गोष्टी असणार आहे, सर्व काही मी तुम्हाला अपडेट देईनच व्हिडिओमध्ये. म्हणून राहा मित्रांनो, कारण आज आपण अनुभवणार आहोत एका नवीन ट्रेनचा अनुभव, सर्व काही गोष्टी पाहायला मिळणार आहेत. चला थेट व्हिडिओला सुरुवात करूया. chiplun railway station बघू शकता मित्रांनो, रस्ता देखील आता एकदम टकाटक झालेला आहे. रस्त्याचं काम एकदम प्रॉपर झालंय, काय टेन्शन नाही. आणि समोरच दिसतंय chiplun स्टेशन. तर आता तिकीट काय आपल्याला काढायची गरज नाही, कारण आज आपली तिकीट कन्फर्म आहे, काढलेली आहे ऑलरेडी, स्लीपरमध्ये आहे तिकीट, त्यामुळे काय टेन्शन नाही. तर बघू शकता मित्रांनो, हे आहे चिपळूणचं रेल्वे स्टेशन. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी दाखवत असतो, गाड्या वगैरे पार्किंग करायला जागा आहे. आणि इथे आता आपण आतमध्ये जाऊया. एवढी काय गर्दी नसावी कदाचित, कारण बाहेर तर एवढं पब्लिक दिसत नाही. ठीक आहे, आज जाऊन बघूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता एक नंबर प्लॅटफॉर्मला ट्रेन लागलेली आहे 09057. कोणती आहे का माहिती. हे बघा, एक नंबरला लागली आहे गाडी, बहुतेक क्रॉसिंगसाठी थांबली असावी. आत्ताच एक नंबर प्लॅटफॉर्मला जी ट्रेन थांबलेली ना, ती आता रवाना झालेली आहे मुंबईच्या दिशेने. हे बघा, बघू शकता, गर्दी तशी नाही आहे प्लॅटफॉर्मला. आता तुम्ही बघू शकता ना, थोड्या वेळानंतर झाली तर, पण आत्ता तरी गर्दी अजिबात नाही आहे प्लॅटफॉर्मला.
तर आज जे आपण गाडीने प्रवास करतो ते आहे 02197 jabalpur express. आणि गाडीच्या कोचबद्दल बोलायला गेलो तर एकूण 24 डबे आहेत गाडीला. त्यातील स्लीपरचे 11, फर्स्ट क्लासचा ACचा एक डबा, सेकंड क्लासचे 2 आणि थर्ड क्लास ACचे ती 6 डबे आणि बाकी जनरल डबे आहेत 2. असं काहीसं वर्गीकरण असणार मित्रांनो या ट्रेनच्या डब्यांचं. तर कधी प्रवास करत असाल तर नक्कीच ही जी माहिती आहे ती तुम्हाला उपयोगात येईल. तर आता बघूया ट्रेन कधीपर्यंत येते ती. प्लॅटफॉर्मवर तर कोण नाही आणि कडाक्याचं ऊन आहे, त्यामुळे आता मी देखील कुठेतरी सावलीत जातून बसतो मस्तपैकी. त्याच्या आधी कुठली जर ट्रेन आली तर ती देखील दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. कारण कसं आहे ना, आता एकटाच प्रवास करतो आहे आणि त्यातून आता परत मुंबईला चाललो आहे. शिमगा संपलेला नाही पण त्यामुळे मन भरपूरच जड आहे. त्या जरा शांतपणे बसतो आपण, ट्रेनची आपल्या वाट बघू. तोपर्यंत बाकी ज्या काय गोष्टी मध्ये मध्ये घडत आहेत ना, सर्व काय तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगणार आहे. चला व्हिडिओमध्ये बनून राहा. बसून बसून पण मित्रांनो कंटाळा आला, तर म्हटलं जरा खाली जाऊया. तर हे बघा बघू शकता आता वालोप्याचं ग्राउंड आहे ना, तिथे आता मी आलेलो आहे. हे बघा बघू शकता. म्हटलं वरती ट्रेन तर काय टायमात नाही, तर म्हटलं जरा थोडं फेरफटका मारूया खाली. आणि नजारा बघू शकता मित्रांनो या ग्राउंडचा, जबरदस्त, एक नंबर. आणि शिमगोत्सवाबद्दल जर मित्रांनो बोलायला गेलो ना, तर सर्वप्रथम तुम्हा सर्वांचे खूप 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 म्हणजे खूप जास्त आभार, कारण तुम्ही सर्वांनी मित्रांनो माझे ज्या व्हिडिओ मी टाकतोय त्यांना खूप जास्त प्रतिसाद दिलात, खूप जबरदस्त पद्धतीने मित्रांनो सपोर्ट केला. त्यामुळे ज्या व्हिडिओ जातात त्या बऱ्यापैकी मित्रांनो पुढे आल्यात आणि तसंच सबस्क्रायबर देखील मित्रांनो खूप चांगल्या पद्धतीने वाढत आहेत. तुम्ही जर माझे व्हिडिओ शेअर करताय तर त्यासाठी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना धन्यवाद बोलतो. आणि असंच मित्रांनो तुमचं जे प्रेम आहे ना ते माझ्यासोबत कायम असू द्या खरोखर, कारण तुम्ही आहात त्यामुळे मित्रांनो आमच्यासारखे जे कंटेंट क्रिएटर आहेत ते वरती येतात. जर तुमचा सपोर्ट नसेल तर मित्रांनो आम्ही किती लाखो कंटेंट बनवा, किती लाखो चांगला व्हिडिओ बनवा, त्याला किंमत मित्रांनो झिरो असणार आहे. त्यामुळे ऑडियन्स आणि तुम्ही माझे ऑडियन्स नाही तर तुम्ही माझी फॅमिली आहात मित्रांनो, आणि आपली फॅमिली आहे ती अशीच राहू दे कायम आणि ह्याच्या पुढे देखील अजून वाढत राहू दे, अशीच एक आशा तुमच्यापर्यंत ठेवतो. तर हे बघा बघू शकता पुन्हा एकदा वरती आहे स्टेशन. आणि शिमग्याच्याबद्दल जर बोलायला गेलो ना मित्रांनो तर सारखं सारखं तेच तेच आठवतं आहे, कारण कसं आहे ना अजून पण मी आता इथं उभं आहे वालोपे स्टेशनला, तुम्ही बघू शकता हे बघा. पण मन जे आहे ना ते आता वाटतं की परत जावं इथून गावी, म्हणजे घरी जावं. कारण संध्याकाळी देखील आज कुठेतरी निखिल म्हणजे माझा मित्र निखिल बोलत होता की आज रामपूरच्या पुढे चिविली का कुठलं तरी गाव आहे, त्या गावात देखील मित्रांनो आज जत्रा असणार आहे, म्हणजे पालखी भेट सोहळा आहे. तर अशा जेव्हा काही काही गोष्टी ऐकतो ना त्यावेळेला मन काय मित्रांनो राहत नाही, पाय जड होतात, असं वाटतं की परत घरी जावं आणि परत, कारण कसं आहे ना पालखी ज्या वेळेला नाचवतात ना मित्रांनो किंवा गुहागरचा संकासूर म्हणू नका, ह्या बऱ्याचशा गोष्टी मी या शिमगोत्सवात बघितल्या, खूप जवळून बघितल्यात मित्रांनो. एक वेगळीच एनर्जी येते खरोखर. म्हणजे गावी काय यायचं कोकणात आणि कोकणातले सण उत्सव का महत्त्वाचे आहेत आणि ते कसे टिकून राहिले पाहिजेत ना अजून मित्रांनो, ते जिवंत उदाहरण तुम्हाला कोकणामध्ये आल्यावर मिळून जाईल खरोखर खूप उत्तम. तसंच संगमेश्वर पट्ट्यात देखील माझं ह्या वर्षी जायचं ठरलं होतं, पण काही कारणास्तव नाही जाता आलं. तसंच ratnagiri तील मित्रांनो मानाची पालखी म्हणजे भैरीबुवाची पालखी, ती देखील मित्रांनो 23 तारखेला रात्री बाहेर पडली, तर तिकडे देखील नाही जाता आलं. माझा मित्र शुभम तिकडे गेलेला, तर त्याचे फुटेज देखील मी पाहिले. खूप खूप अप्रतिम मित्रांनो अनुभव वाटला. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत मित्रांनो कोकणात आणि ह्या अजून आपल्याला अनुभवायच्या आहेत. तर हळूहळू आता आपण प्रयत्न करणार आहोत की ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ना ते जाणून घ्यायच्या. चला तर पुन्हा एकदा वरती जातो, कारण खाली आलेलो पाहायला असंच. आता वरती जाऊया आणि वरती जरा परत सावलीमध्ये जाऊन बसूया. बघूया ट्रेन जर थोडी तरी लवकर आली तर आली. फायनली तब्बल अर्धा ते पाऊण तासानंतर ट्रेन आलेली आहे 02197 jabalpur express. बघू शकता मित्रांनो, एक नंबर इंजिन, एक नंबर आहे हिरव्या कलरचा, जबरदस्त. आणि आपला डब्बा बरोबर 15व्या क्रमांकाची इथे आहे, म्हणजे 15वा डब्बा आहे आपला S4. तर आता आपण तिथेच उभं राहिले, बघूया थोडा पाठीपुढे होऊ शकतो. हे बघा बघू शकता. आणि गर्दी पण बघाल ना तर एवढी काय नाही गर्दी. हे बघा तुम्ही बघताच आहात आता. तर मित्रांनो ट्रेन आता निघालेली आहे मुंबईच्या दिशेने. आपल्याला बसायला देखील जागा मिळालेली आहे, तिकीट काय कन्फर्मच होती, त्यात काय विषयच नाही. तर आता प्रवास एन्जॉय करूया. मध्ये मध्ये मी उतरेन तेव्हा तुम्हाला दाखवेनच मित्रांनो. पण बाकी बघाल ना तर ट्रेन एकदम टकाटक आहे आणि नक्कीच टायमामध्ये पोहोचेल अशी आशा करूया. बघू शकता मित्रांनो, हा आहे आपला गांधारश्वरचा रोड. तर बाय बाय चिपळूणकर, पुन्हा भेटू लवकरच. हे बघा बघू शकता. तर चला मित्रांनो आता आपण आपल्या सीटवर जाऊन बसूया आणि जरा झोपतो आता, मग डायरेक्टली नंतर तुम्हाला भेटतो. आत्ताच मित्रांनो गाडीने वीर स्टेशन क्रॉस केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता गाडी सुपरफास्ट आहे, खेडला थांबली, त्यानंतर डायरेक्ट काय मध्ये कुठे थांबलेली नाही. तर आता आलेलं आहे वीर स्टेशन. आता डायरेक्टली नेक्स्ट स्टॉप असणार आहे roha आणि मग त्यानंतर डायरेक्ट panvel. तर बऱ्यापैकी मित्रांनो स्पीड मेंटेन झाला आहे. तर आता बघू किती वाजता आहे. तर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता थोड्याच वेळामध्ये ट्रेन आहे ना ते आता panvel ला पोहोचूनच जाईल. हे बघा बघू शकता, आता आपण panvel च्या जवळपासच आलेलो आहोत जवळजवळ.
आत्ता आपण उतरलेलो आहोत panvel स्टेशनला आणि मी तिकीट वगैरे आत्ता जाऊन काढून आलो आणि समोर लोकल तिकीट लागलेली आहे, CST लागले. तर पटकन जाऊया आणि ट्रेन पकडूया, कारण संध्याकाळची वेळ आहे, गर्दी तर असणारच आहे. तर पटपट पटपट ट्रेन पकडूया आणि डायरेक्टली मी तुम्हाला आता भेटतो घरी. तर मित्रांनो डायरेक्टली मी आता घरातूनच व्हिडिओ एंड करतोय. कसं आहे ना, नेहमीप्रमाणेच panvel ला आलो की मित्रांनो घाई असते आणि कसं आहे पटकन जा, लोकलचे तिकीट काढा आणि संध्याकाळचा टाईम असतो, जॉबचा टाईम असतो मित्रांनो, त्या टाईममध्ये बरीच अशी गर्दी मिळते. त्यामुळे कसं आहे ना, panvel ला उतरलं की पटापट पटापट तिकीट काढून घरचा रस्ता पकडत असतात सर्वजण. तर मी देखील मित्रांनो तेच केलं, त्यामुळे व्हिडिओ काय मला बनवायला मिळाली नाही पुढची, त्यासाठी माफी मागतो, कारण मागच्या वेळेला पण मित्रांनो मला बनवायला नव्हती मिळाली. चला ठीक आहे, एकंदरीत काही हरकत नाही. तर कसं आहे ना, आता आलेलो आहे मित्रांनो आपण गावावरून मुंबईला. शिमगोत्सव अजून संपलेला नाही आहे, पण पेटमापचा शिमगोत्सव संपवून आपण आता मुंबईला आलेलो आहोत. आणि कसं आहे ना, शिमग्याची जी धून असते ना मित्रांनो, ती अजून देखील माझ्या डोक्यामध्ये आहे आणि ती अशीच राहणार आहे. तर इथून पुढे सेट व्हायला जरा 3-4 दिवस जातील, ठीक आहे, काय हरकत नाही. एकंदरीत तुम्हाला आजचा प्रवास जो आपण केला 01297 Jabalpur एक्सप्रेसचा कसा वाटला मला कमेंट करून जरूर कळवा. आणि जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला कशा मिळतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि एका धमाकेदार व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.